आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळलेला भ्रष्टाचार आहे काही लोकांनामागं ईडी लावते की ती भाजपमध्ये गेली की इडी संपून जाती काही लोकांनामागं बिडी लावते की ती वढायची झालं की कोण संपलेला असतो आज शरद पवारचा फुटणं अजित पवार फुटला सूर्यग्र झालं पोहण्यासाठी इकडं धैर्यशील मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं आमचं एकच म्हणणं आहे ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळल्या बोकाळल्याला ही जी देशामध्ये बोकाळल्याला अर्थकारण आहे अर्थकारण संपलं पाहिजे गोरगरीबांना अर्थकारण मिळालं पाहिजे ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आज ही राहील की आता ही देवाला भेट दिगा नाही ती भेट ही कुणाला सामान्य माणसाला भेटति का नाही ती हे फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून गेटअप मध्ये आलोय पाटील आहेत त्याच्या पद्धतीच्या पाठल तर आम्हाला काय देणं गेलं निंबाळकर तर काय देणं गेलं आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे दिलं पाहिजे आरक्षण देणारे लोक पाटला होता की त्याच्यानंतर हे हिंदूराव निंबाळकर होता की सत्यत समाज समाजात काम करणारी पोर हायचं का नाहीती मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठेतरी उभा राहिलं पाहिजे पण आमचं म्हणणं काय समाजात मी राहू द्या देशात जर कुणाला भेज असतील हे तर यमाला भेटली म्हणून आम्ही आलो आहे आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार लोक आहे आम्हाला बाकीच काहीच माहित नाही पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि बोकाळ्याला आरक्षण थांबवून एवढे दोनच मुद्दा आहेत आमचं बाकी काय हे मुद्दा नाही आमचा